नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण एका गंभीर प्रकरणाची चर्चा करणार आहोत. मी आज जो आणखी एक माणिकराव कोकाटेंवर व्हिडिओ केला त्यावेळेला तुम्हाला पूर्वकल्पना दिली होती की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संबंधित ड्रग्ज रॅकेटवर मी बोलणार आहे. गेल्या दोन दिवसांपासून हे ड्रग्ज रॅकेट जे आहे ते महाराष्ट्रात गाजत आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी मीडियामध्ये या ड्रग्ज रॅकेटचा भंडाफोड केलेला आहे. भंडाफोड केला म्हणजे नुसते आरोप केलेले नाहीत, तर त्यांनी समोर पुरावे ठेवलेले आहेत, तपशील ठेवलेला आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी तर असा आरोप केलेला आहे की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे पाब्लो एस्कोबार आहेत. आता पाब्लो एस्कोबार हा किती मोठा ड्रग माफिया होता हे ज्यांना माहिती असेल ते हा आरोप अतिरेकी आहे असं म्हणतील. पण हर्षवर्धन सपकाळ यांना जे सुचवायचं आहे की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थांचा विळखा पडलेला आहे. एम डी नावाचं जे ड्रग आहे, जो अंमली पदार्थ आहे, तो गावोगावी पसरतोय आणि गावोगावी तयार केला जातोय. याला विधानसभेमध्ये खुद्द मुख्यमंत्र्यांनी सुद्धा दुजोरा दिलेला आहे की ड्रग्जचा विळखा महाराष्ट्राला पडलेला आहे. पण या ड्रग्जच्या सगळ्या व्यापारामध्ये, व्यवहारामध्ये किंवा ड्रग्ज बनवण्यामध्ये बड्या राजकीय नेत्याचा हात असल्याचा आरोप पहिल्यांदाच होतो आहे आणि हा आरोप उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर झालेला आहे. एकनाथ शिंदेंचा भाऊ माजी नगरसेवक प्रकाश शिंदे हा या ड्रग्जच्या प्रकरणामध्ये अडकला असल्याचा आरोप आहे. पोलिसांनी त्याला अजून अटक केलेली नाही, पोलिसांनी त्याची चौकशी केलेली नाही, त्याला अटक करू नये म्हणून पोलीस दबावाखाली आहे असाही आरोप होतोय. परंतु प्रकाश शिंदे जर या अंमली पदार्थांच्या प्रकरणात अडकलेला असेल, त्याचा जर संबंध असेल तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दूर राहू शकत नाहीत हे लक्षात घ्या. दूर राहू शकत नाहीत. आपला सख्खा भाऊ जो माजी नगरसेवक आहे तो या ड्रग्ज प्रकरणामध्ये असेल तर शिंदे त्याला सोडवण्याचा प्रयत्न कशावरून करणार नाहीत? आणि नेमका हाच आरोप हर्षवर्धन सपकाळनी केलेला आहे की शिंदेंच्या कार्यालयातला, म्हणजे डेप्युटी सी एमच्या उपमुख्यमंत्र्याच्या कार्यालयातला एक सचिव हा पोलीस आयुक्तांना फोन करतोय आणि या प्रकरणातल्या आरोपींना, विशेषतः प्रकाश शिंदेना बाजूला ठेवा, त्यांना हात लावू नका असं सांगण्याचा प्रयत्न करतोय. याचा अर्थ शिंदेंच्या कार्यालयातून हे ड्रग प्रकरण दडपण्यासाठी दबाव येतोय असा हा गंभीर आरोप आहे. शिंदे अडचणीत आलेले आहेत यामध्ये काही शंका नाहीये. इतका गंभीर आरोप म्हणजे अंमली पदार्थांच्या प्रकरणामध्ये हात असल्याचा आरोप यापूर्वीच्या कोणत्याही मुख्यमंत्र्यावर किंवा उपमुख्यमंत्र्यांवर झाल्याचं माझ्या तरी ऐकिवात नाही. एकनाथ शिंदेंवर तो झालेला आहे. लक्षात घ्या, आज शिंदे उपमुख्यमंत्री आहेत, पण यापूर्वी ते मुख्यमंत्री सुद्धा होते. तेव्हा महाराष्ट्राच्या एका माजी मुख्यमंत्र्यावर ड्रग्ज प्रकरणात अडकल्याचा आरोप होणं ही खूपच गंभीर गोष्ट आहे. पाहूया आपण नेमकं काय झालेलं आहे, नेमका काय प्रकरण आहे, तपशील काय आहे हे पाहूया. सुषमा अंधारे यांनी जनतेसमोर हा सगळा तपशील ठेवलेला आहे. मी तुम्हाला कहाणी सांगतो तपशीलवार, याचं कारण समजून घेणं आवश्यक आहे. कुठे होत आहे मुंबई पोलीसच्या, लक्षात घ्या, सातारा पोलीसने नव्हे, कारण हे सातारा जिल्ह्यातलं प्रकरण आहे, सातारा पोलीसच्या अखत्यारीत होतं, पण मुंबई पोलीसच्या क्राईम ब्रँचने सातारा जिल्ह्यातल्या सावरी गावी धाड टाकली आणि जवळजवळ पंचेचाळीस किलो अंमली पदार्थ ड्रग एम डी नावाचा हा जप्त केला. लक्षात घ्या, मुंबई पोलीसच्या क्राईम ब्रँचने ही धाड टाकलेली आहे, सातारा पोलिसांनी ही धाड टाकलेली नाहीये. सावरी गावाजवळ ही धाड टाकलेली आहे. आणि हे गाव कुठे आहे? हे गाव उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दरे या गावाच्या बाजूलाच आहे, हे लक्षात घ्या. अगदी बाजूला लागून आहे हे गाव आणि या गावावर मुंबई पोलीसच्या क्राईम ब्रँचने धाड टाकलेली आहे. तुम्हाला अर्थ लक्षात आला असेल मला वाटतं. सातारा पोलिसांना बाजूला ठेवून मुंबई क्राईम ब्रँचने ही धाड टाकलेली आहे. मुंबई क्राईम ब्रँच ही थेट गृहमंत्र्यांना रिपोर्ट करते, त्यामुळे ही धाड पडली तेव्हा याची माहिती मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना असणारच, शंभर टक्के असणार. देवेंद्र फडणवीस यांच्या माहितीमध्ये असताना, यांना माहीत असताना, यांच्या ज्ञानामध्ये असताना ही धाड पडलेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गावाच्या बाजूला सावरी गावी तिथे पंचेचाळीस किलो अंमली पदार्थ एम डी नावाचा जप्त करण्यात आलेला आहे आणि या अंमली पदार्थाची किंमत आहे एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास कोटी रुपये. एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास कोटी रुपये.
आता गंमत पहा की Mumbai police branch, Mumbai crime branch या अंमली पदार्थापर्यंत कशी पोचली. विशाल मोरे नावाच्या एका तरुणाला मुंबई क्राईम ब्रँचने ताब्यात घेतलं. हा तरुण कोण आहे बघा. हा तरुण अजित पवारांच्या विद्यार्थी शाखेचा पदाधिकारी आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विद्यार्थी शाखेचा पदाधिकारी आहे. या विशाल मोरेला ताब्यात घेतलं, त्याच्याकडून सावरी गावातल्या या अंमली पदार्थांच्या अड्ड्यांची अड्ड्याची माहिती मिळाली. हा अड्डा कुठे आहे? हा अड्डा आहे सावरी गावामध्ये एका रिसॉर्टच्या अगदी जवळ, एक दीड किलोमीटरवर. हे रिसॉर्ट आहे, त्याचं नाव आहे हॉटेल तेजयश. हॉटेल तेजयश हे ज्या भूखंडावर उभं आहे त्या भूखंडाचा सातबारा हा एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे भाऊ माजी नगरसेवक प्रकाश शिंदे यांच्या नावावर आहे. हे जे हॉटेल आहे तेजयश, त्याच्या जमिनीचा सातबारा या दोन भावांच्या नावावर आहे. या तेजयसपासून एक ते दीड किलोमीटर अंतरावर ही धाड पडली. तिथे एक शेड होती. या शेडचा जो मालक आहे त्याचं नाव गोविंद सिनकर असं सांगितलं जात आहे. या शेडमध्ये हा एम डी नावाचा ड्रग, अंमली पदार्थ बनवला जात होता. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी एम डी हा ड्रग बनवण्याचे कारखाने तयार झालेले आहेत. हा ड्रग बनवण्याची पद्धत अत्यंत सोपी आहे असं मुख्यमंत्र्यांनीच सांगितलेलं आहे विधिमंडळामध्ये. त्यामुळे ठिकठिकाणी या ड्रग्सचा सुळसुळाट झालेला आहे. तेव्हा या शेडमध्ये हा ड्रग बनवला जात होता. तिथे पंचेचाळीस किलो ड्रग जप्त करण्यात आलं. ही शेड आहे गोविंद सिनकर नावाच्या माणसाची आणि या शेडची चावी ज्या माणसाकडे होती त्याचं नाव आहे ओंकार दिघे. बघा, ओंकार दिघे या माणसाकडे या शेडची चावी होती. शेडचा मालक आहे गोविंद सिनकर. गंमत म्हणजे या दोघांची चौकशी करून मुंबईच्या क्राईम ब्रांचने यांना सोडून दिलेलं आहे. आता गोविंद सिनकर आणि ओंकार दिघे यांचा संबंध कोणाशी आहे? थेट आहे, यांचा संबंध हा हॉटेल तेजयशच्या मालकाची आहे. आणि हॉटेल तेजयशचे मालक कोण आहेत? तर एकनाथ शिंदे यांचे भाऊ प्रकाश शिंदे, माजी नगरसेवक ठाणे, हे हॉटेल तेजयशचे मालक आहेत, हे लक्षात घ्या.
आता प्रकाश शिंदे यांचं म्हणणं आहे की हॉटेल तेजसशी आपला काही संबंध नाही, पण ते खरं नाही. याचं कारण हॉटेल तेजसच्या जमिनीचा सात बारा हा एकनाथ शिंदे आणि प्रकाश शिंदे यांच्या नावे आहे. प्रकाश शिंदे यांचं म्हणणं आहे की आपण रणजित शिंदे नावाच्या माणसाला हे जे हॉटेल आहे, हे जे रिसॉर्ट आहे तेजस, ते चालवायला दिलेलं आहे. आता रणजित शिंदे कोण आहेत? तर रणजित शिंदे हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे तालिक तालुका प्रमुख आहेत. रणजित शिंदे यांच्या निकटवर्तीयांचं असं म्हणणं आहे प्रकाश शिंदे आता हात झटकत आहेत, रणजित शिंदेंवर सगळं टाकत आहेत. मात्र रणजित शिंदे हे प्रकाश शिंदे यांचे सहकारी आहेत आणि हॉटेल तेजस हे प्रकाश शिंदे यांचं हॉटेल आहे. या हॉटेलातूनच, लक्षात घ्या, या हॉटेलातूनच शेडमध्ये ड्रग्ज बनवणाऱ्या तीन कामगारांना जेवण पुरवलं जात होतं. प्रकाश शिंदे यांच्या हॉटेलातून या शेडमध्ये अंमली पदार्थ बनवणाऱ्या कामगारांना, तीन कामगारांना जेवण पुरवलं जात होतं. हे तिन्ही कामगार महाराष्ट्रातले नव्हते, हे बहुधा आसाम किंवा पश्चिम बंगालमधून आलेले असावेत असा पोलिसांचा संशय आहे, ज्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे असं सांगितलं जातं. मुद्दा असा आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जर या शेडशी, या अंमली पदार्थाच्या व्यवहाराशी गोविंद सिनकरचा संबंध आहे, त्याबरोबरच जर ओंकार दिघेचा संबंध आहे आणि रणजित शिंदेचा संबंध आहे, तर या तिघांचा प्रकाश शिंदेशी काय संबंध आहे? काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आरोप केलेला आहे की हे सगळं जे हे सगळं जे अंमली पदार्थांचं रॅकेट आहे त्याचे सूत्रधार हे प्रकाश शिंदेच आहेत, असा स्पष्ट आरोप त्यांनी केलेला आहे. त्यांनी असा प्रश्न विचारलेला आहे त्यांनी असा प्रश्न विचारलेला आहे की विशाल मोरेला पोलिसांनी ताब्यात घेतल्यावर सोडून का दिलं? प्रकाश शिंदे, एकनाथ शिंदे यांच्या भावाची चौकशी का केली नाही? पुन्हा हे जे अंमली पदार्थांचं रॅकेट आहे जे या शेडमधून चालवलं जात होतं ते काय एक दोन माणसं चालवत असतील अशातला प्रकार नाही. जर पंचेचाळीस किलो एम डी अंमली पदार्थ तिथे एका वेळेला सापडला आहे तर या रॅकेटमध्ये अनेक जण इन्व्हॉल्व असणार, या रॅकेटमध्ये अनेक जण सहभागी असणार. या सर्वांना अजून पोलिसांनी अटक का केलेली नाही? याहीपेक्षा गंभीर आरोप आहे की एकनाथ शिंदे यांच्या कार्यालयातले एक सचिव पोलीस आयुक्तांशी संपर्क साधून प्रकाश शिंदे, एकनाथ शिंदेच्या भावाला वाचवण्याचा प्रयत्न करतायत. ते मुंबई क्राईम ब्रँचची जी इन्व्हेस्टिगेटिव्ह टीम आहे, जे तपास पथक आहे त्यावर दबाव आणतायत असा आरोप हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेला आहे. गंभीर आरोप आहे. सोशल मीडियावर हा आरोप सगळीकडे व्हायरल झालेला आहे, फिरतोय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढा गंभीर आरोप होऊनही एकनाथ शिंदे अजून मूग गिळून गप्प बसलेले आहेत. एरवी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवर, एकनाथ शिंदेंवर किंवा एकनाथ शिंदे यांच्या सहकाऱ्यांवर काही आरोप झाले तर संजय शिरसाट तावातावाने पुढे येतात, उदय सामंत तावातावाने पुढे येतात, शंभूराज देसाई तावातावाने पुढे येतात. पण यावेळेला या ड्रग्ज रॅकेट संबंधी जे आरोप झाले, सुषमा अंधारे यांनी केले, हर्षवर्धन सपकाळ यांनी केले, हे आरोप होऊन अठ्ठेचाळीस तास उलटले आहेत तरी एकनाथ शिंदेंचा एकही सहकारी प्रकाश शिंदे किंवा एकनाथ शिंदे यांचं समर्थन करायला पुढे आलेलं नाही आहे, पुढे आलेलं नाही आहे, लक्षात घ्या. गंभीर गोष्ट आहे, कारण या सहकाऱ्यांना सुद्धा कळतंय की जर प्रकाश शिंदे यांचे ड्रग माफियाशी असलेले संबंध पोलिसांनी पकडले, प्रकाश शिंदे यांना ताब्यात घेतलं, प्रकाश शिंदे यांची चौकशी केली तर बऱ्याच गोष्टी बाहेर येऊ शकतात. याच पार्श्वभूमीवर हर्षवर्धन सपकाळ म्हणाले आहेत की एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे पाब्लो एस्कोबार आहेत. पाब्लो एस्कोबार हा ड्रग माफिया होता. तो कशा प्रकारे आपलं साम्राज्य फैलावत होता हे अनेक सिरियल्समधून लोकांनी पाहिलेलं आहे. पाब्लो एस्कोबारच्या कहाण्या जगभर प्रसिद्ध झालेल्या आहेत, जगभर पसरलेल्या आहेत. एकनाथ शिंदेंचे हातपाय एवढे लांब पसरलेले आहेत असं मला वाटत नाही की ते पाब्लो एस्कोबार होतील. पण जर त्यांचा छोट्या प्रमाणावर का होईना ड्रग माफियाशी संबंध असेल तर त्यांनी ताबडतोबीने राजीनामा द्यायला हवा. ड्रग माफियाशी संबंध असलेला अशा प्रकारचा राजकारणी महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या पदावर असता कामा नये. एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री आहेत. प्रकाश शिंदे एकनाथ शिंदेच्या भावाला वाचवण्यासाठी एकनाथ शिंदेच्या कार्यालयाचा वापर होतोय असा आरोप झालेला आहे. एकनाथ शिंदेच्या सचिवांनी कमिशनरला फोन केल्याचाही आरोप झालेला आहे. या आरोपाविषयी कुणीही स्पष्टीकरण दिलेलं नाही. या आरोपाविषयी एकनाथ शिंदे एक शब्द बोललेले नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आजपर्यंत तोंड उघडलेलं नाही. अजित पवार यांचा कार्यकर्ता विशाल मोरे या सापडूनही अजित पवार गप्प आहे ते लक्षात घ्या. एक लक्षात घ्यायला पाहिजे, हे एम डी ड्रग्सचं जे रॅकेट आहे ते महाराष्ट्रभर पसरलेलं आहे. गावागावात याचे कारखाने तयार झालेले आहेत.
हा जो अंमली पदार्थ आहे एम डी नावाचा, एम डी ड्रग, हा महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागात कुठेही मिळतोय आणि तो तरुण पिढीला बर्बाद करतोय हे लक्षात घ्या. तरुण पिढीला बर्बाद करणारा अंमली पदार्थ जर उपमुख्यमंत्र्यांचा भाऊ तयार करत असेल किंवा तयार करणाऱ्या कारखान्याशी उपमुख्यमंत्र्यांच्या भावाचा संबंध असेल तर मला असं वाटतं की कितीही दबाव आला तरी पोलिसांनी आपला तपास मागे घेता कामा नये. पोलिसांनी पहिली गोष्ट केली पाहिजे, प्रकाश शिंदेना ताब्यात घेतलं पाहिजे. त्यानंतर बाकीचे जे लोक आहेत, विशाल मोरे जे पहिल्यांदा ज्यांना पकडलं होतं, ओंकार दिघे आणि गोविंद सिनकर या सर्वांनाही ताब्यात घेतलं पाहिजे. बाकी माफियातले जे इतर धागेदोरे आहेत ते पोलिसांना सापडतीलच. गरज पडली तर पोलिसांनी एकनाथ शिंदे यांना सुद्धा चौकशीसाठी बोलवलं पाहिजे. मी अभिनंदन करतो सुषमा अंधारे यांचं, मी अभिनंदन करतो हर्षवर्धन सपकाळ यांचं की या सगळ्या प्रकरणाचा तपशील त्यांनी मीडियासमोर ठेवलेला आहे. आत्ताचा मीडिया एवढा नादान आणि नालायक आहे की या तपशिलाचा पाठपुरावा सुद्धा तो धडपणे करत नाही. काय करताय? जाऊन सुषमा अंधारेंची मुलाखत घ्या, जाऊन हर्षवर्धन सपकाळांची मुलाखत घ्या, पत्रकार परिषद दाखवा. पत्रकार परिषदा दाखवणं हे मीडियाचं एक काम आहे, पूर्ण काम नाही. मीडियाची जबाबदारी होती की साताऱ्यामध्ये दरेगावच्या बाजूला असलेल्या सावरी गावामध्ये पत्रकार जातील, तिथल्या शेडपर्यंत पोचतील, तिथल्या शेडमध्ये काय चाललंय हे तपासतील, इन्व्हेस्टिगेट करतील आणि लोकांसमोर सत्य परिस्थिती ठेवतील. जर प्रकाश शिंदे यांच्या हॉटेल तेज यश सात बाराचा उतारा आता सोशल मीडियावर आलेला आहे, तर याचा अर्थ असा होतो की सर्व प्रकारचे पुरावे सगळीकडे उपलब्ध आहेत. हे पुरावे कोण उपलब्ध करून देतोय? पोलीस तपासात सापडलेले पुरावे. अर्थातच हे गृह खात्याकडूनच विरोधकांना उपलब्ध करून दिलेले असणार. राजकारणाचा जो भाग आहे तोही लक्षात घ्यायला पाहिजे की गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदेना अडचणीत आणण्यासाठी हे प्रकरण वापरतायत का? शंभर टक्के वापरतायत. जसं एका बाजूला अजित पवारांना अडचणीत आणण्यासाठी माणिक कोकाटेंचं प्रकरण वापरलं जात आहे, तसंच हे ड्रग्ज प्रकरण एकनाथ शिंदेना अडचणीत आणण्यासाठी वापरलं जात आहे. याविषयी माझ्या मनात काही शंका नाही आहे. पण मुळामध्ये कोण राजकारणासाठी काय प्रकरण वापरतो यापेक्षा या ड्रग्ज माफियाशी प्रकाश शिंदेंचा काय संबंध आहे, प्रकाश शिंदेंच्या व्यवहाराशी एकनाथ शिंदेंचा काय संबंध आहे? की एकनाथ शिंदे असं म्हणणार आहे माझा प्रकाश शिंदेंशी काही संबंध नाही आहे. दोन हजार सतराच्या ठाणे महापालिका निवडणुकीत प्रकाश शिंदेंना आपल्या भावाला एकनाथ शिंदेंनीच शिवसेनेचं तिकीट दिलं होतं, हे लक्षात ठेवायला पाहिजे. तेव्हा भावाशी असलेले संबंध एकनाथ शिंदे नाकारू शकत नाहीत. सावरी गाव हे एकनाथ शिंदेंच्या वडिलोपार्जित गावाच्या बाजूचं गाव आहे. तिथेच ही शेड बांधण्यात आली. शेडपर्यंत जाण्यासाठी सरकारी पैशाने एक रस्ता तयार करण्यात आला असाही आरोप झालेला आहे. या सगळ्याची चौकशी व्हायला पाहिजे हे लक्षात घ्या. सरकारमध्ये ड्रग्ज माफिया घुसलेला आहे असं यावरून दिसतं आहे. या ड्रग्ज माफियाची पाळंमुळं जर खोदून काढायची असतील तर मुंबई क्राईम ब्रँचला, महाराष्ट्र पोलिसांना, इतर पोलिसांना पूर्णपणे स्वातंत्र्य मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी द्यायला हवं. एकनाथ शिंदेंचा या ड्रग्ज माफियाशी संबंध आहे असं सिद्ध झालं तर एक वेळ त्यांनाही बेड्या पडल्या तरी हरकत नाही. प्रकाश शिंदेना तर ताबडतोबीने ताब्यात घेऊन त्यांची चौकशी व्हायला हवी. कोणत्याही परिस्थितीत हे प्रकरण दडपलं जाणार नाही याची काळजी मीडियाने घ्यायला हवी आणि आपण नागरिक म्हणूनही घ्यायला हवी, कारण हे प्रकरण दडपलं जाण्याची शक्यता खूप आहे. दडपायला सुरुवात झालेलीच आहे. शिंदे अस्वस्थ आहेत. महानगरपालिका निवडणुकीआधी या प्रकरणाचे तपशील बाहेर येऊ नयेत असा एकनाथ शिंदेंचा प्रयत्न चालू आहे. तेव्हा सावध राहा. रात्रच नव्हे तर दिवसही वैऱ्याचा आहे. महाराष्ट्राला ड्रग माफियाचा विळखा पडलेला आहे. आज इथेच थांबतो. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. एकनाथ शिंदे आणि ड्रग माफियाविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्समध्ये येऊन लिहा. तुमचं मत महत्त्वाचं आहे. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.